नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत दादा गवारे यांच्या टेरेसवरती आणि तिथं वॉटरप्रूफिंगचं काम चालू आहे. आणि त्याचे जे वॉटरप्रूफिंग करतायत ते आहेत स्पेशलिस्ट मिस्त्री. 25-30 वर्षाचा अनुभव आहे त्यांना आणि ते एकदम उत्कृष्ट पद्धतीने वॉटरप्रूफ करतात. एकदा वॉटरप्रूफ केलं की 50 वर्षे काहीच होत नाही, पाणी वगैरे काय घरामध्ये येत नाही. तर खूपच चांगलं वॉटरप्रूफिंग करतात ती, म्हणूनच आम्ही त्यांना स्पेशल बोलवलेलं आहे इथं वॉटरप्रूफिंग करायला. तर हे असं सिमेंट वाळू हे असं मिक्सिंग करतात आणि वॉटरप्रूफिंग. हे बघा, इथं एक डबा पडलेला आहे वॉटरप्रूफिंगचा आणि इथं एक. तर हे बघा, हे मिस्त्री आहेत, तर त्यांना विचारू दादांना की बाबा कसं वॉटरप्रूफिंग करतात काय. दादा तुम्ही सांगा कसं कसं वॉटरप्रूफिंग असतं काय?
वॉटरप्रूफिंग कसे क्रशनमध्ये करतात, चारच्या चारच्या इटा येतात, चारच्या इटा फसवून वॉटरप्रूफ करतात.
हां.
आणि काही काही खडी मालात बी करतात.
हां.
2-3 नमुन्याची वॉटरप्रूफ राहते.
होय. आणि उतार हे कसा काढायचा काय तुम्ही कसं?
उतार लेवल टोप नाही आपला एक पुन्हा एक इंच 1.5 इंचचा एक उतार काढून द्यायला म्हणजे पाणी जाते त्याला काय.
हा ना. तर पाणी अजिबात येत नाही ना घरामध्ये?
नाही नाही, पाणी येणारच नाही.
हां.
गोटाई हे व्यवस्थित सिमेंटची गोटाई करायची.
बरं दादा, मला सांगा तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे मिस्त्री कामाचा?
जवळजवळ 25-30 वर्ष झालं मी हेच काम करतो, मिस्त्री कामच करतो मी.
होय. होय. तर मित्रांनो, खूपच सुंदर हे काम करतात. आणि हे का असं असे डिपो टाकायचा, असे डिपो टाकून नंतर कालून घ्यायचा आणि नंतर पांगवायचा. लेवलमध्ये लेवल टूप उडवलेली आहे ह्यांनी. तर लेवलमध्ये एकदम असे वॉटरप्रूफिंग करतात. आणि एका साईडला इथं पाईप आहे, हे असं पाईप आणि इथं होल मारणार आहेत आता. हे होल मारून हे सगळं लेवल सगळं इकडं पाण्याचं ह्या पाईपामध्ये यावं अशी ट्यूब लेवल उडवलेली. तर 2-4 माणसं आहेत त्यांच्या हाताखाली, मिस्त्रींच्या हाताखाली. तर त्यांनी आता हे आता काम चालू केलेलं आहे वॉटरप्रूफिंगचं. तर बघूया आपण आता नंतर वॉटरप्रूफिंग झाल्यावर कसं दिसतंय वगैरे काय, पाणी टाकून बघू. हे का इकडं मालक आहेत बघा, हे घराचे घर मालक आहेत. तर असं पद्धतीने वॉटरप्रूफिंग चालू आहे. हे असं असं मिक्स करतात सिमेंट आणि क्रेशंड आहे. आता ही वाळू भेटत नाही कारण इथं नद्या जवळ नसल्यामुळं वाळू भेटत नाही. आता हे क्रेशनमध्येच चालू आहे वॉटरप्रूफिंग. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा बाबा आणि कशा कशा पद्धतीने वॉटरप्रूफिंग करतात. तेव्हा ते वॉटरप्रूफिंगचं ते डबडं आहे बघा आणि त्याच्यामध्ये ते वॉटरप्रूफिंग आहे लिक्विड.
कोणचा आहे लिक्विड? डॉक्टर फिक्सिट आहे का? हां, त्या हे दाखवा बरं इकडं कसलं आहे. हा, हे बघा, हे वॉटरप्रूफिंग आहे. तर ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे वॉटरप्रूफिंग आहेत. जसं मिस्त्री म्हणले तसं विटाचे तुकडे लावून त्याच्यानंतर वरती माल कालवून हातरायचा, अशी पण वॉटरप्रूफिंग असते. तर मित्रांनो, सांगा कसा वाटला हा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता इकडं हे असं येऊ इकडला, आता तिकडं पण बांधकाम वगैरे चालू आहेत. आपण बऱ्याच बांधकामाचे व्हिडिओ काढू आणि तुमच्यापर्यंत आणू, कसं कसं असतंय बांधकाम काय. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभारी आहे. असंच आम्हाला प्रतिसाद देत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.